आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी.
मी दिलं? मी दिलं?
तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय, प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं, अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू, कैसा भरेंगा. म्हणून कर्जमाफी देत नसेल तर सांगतोय आम्ही उद्या तुमच्या दारावर आल्याशिवाय राहणार नाही. इतक्या उन्हात आणि एवढ्या ताकदीनं उभे इथं आलात त्याबद्दल तुम्हाला मानाचा मुजरा, आपल्या सर्वांचा आभार. नितीन भाऊ 3 जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहे आणि आता शिवसेनेच्या डोक्यात शेतकऱ्याचा विषय आहेच, पण नितीन भाऊ असल्यामुळे तो अधिक ताकदीनं शिवसेनेत गेला याचा आनंद आहे. कुठल्याही पक्षाचा मोर्चा असता, तो शेतकऱ्याचा असता, माल्या विरोधकाचा मला पाळणाऱ्याचा असता तरी bacchu kadu तिथं हजर राहिला असता. मेरा बाप कोई नेता नहीं हो सकता, मेरा बाप किसान है, उसके सिवा कोई बाप नहीं हो सकता. त्या शेतकऱ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या ताकदीपर्यंत लढायचा आहे. मित्र, आम्ही पाहतोय होणाऱ्या आत्महत्या असेल, आम्हाला दिले जाणारे भाव असेल, देवेंद्र फडणवीस फक्त एकच शब्द बोलला नाही, फक्त कर्जमाफीच बोलला नाही, त्या कर्जमाफीच्या वळीच्या खाली असा बोलला आणि त्याने सांगितलं का एमएसपी जे आहे त्याच्यावर 20% अनुदान देऊ. सोयाबीनला 6,000 द्यावं लागेल देवेंद्रजी, कापसाला 9,000 द्यावं लागेल, तुरीले पुन्हा 8,000 द्यावं लागेल. तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय, प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला, आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत. 16 लाख कोटीचं राईट ऑफ केलं 100 लोकांचं, फक्त 16 लाख. आमची कर्जमाफी व्हायला फक्त 35,000 कोटी पाहिजे. निव्वळ पीक विम्यातला भ्रष्टाचार जर पाहिलं तर 8,000 कोटीचा आहे.
जो फीडचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे. निव्वळ करप्शन जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही, पण रेटा आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे. आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे. मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोले माहीत झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता. मी त्या गावातल्या लोकांना विचारत होतो, 50-60 लोक आमच्यासमोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो, तुम्हाला संताप का येत नाही, तुम्हाला राग का येत नाही, तुम्ही असं साधा बॅनर म्हणून निषेध का केला नाही? मित्रो, या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली की तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि जात आणून टाकतो. त्याशिवाय आम्हाला लढताच येत नाही. जात आणि धर्म आमच्या डोक्यात टाकला आणि खरी अधिकाऱ्याची लढाई IT सेलनं संपवली. कधी निळा, कधी भगवा, कधी हिरवा घेऊन आम्हाला रस्त्यावर दंगल करायला लावणारे लोक आज शेतकरी उभ्या डोळ्यानं आम्ही पाहतोय इथं मरतोय आमच्यासमोर, त्याची चिंता आणि राग येत नाही याचं दुःख आहे. आणि आम्ही तुम्हाला मुद्दा म्हणून शब्द देतोय, मला अतिशय चांगलं वाटलं का शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली, याच्याबद्दल बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. पक्ष कोणताही असू द्या, पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका. जो आम्ही पाहतोय राब राब राबतोय, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रक्ताचं पाणी करतोय, तो बाप माझा शेतकरी आहे, त्याच्याशिवाय माझा कुणी नाही. हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे. आणि मग माझ्यावर काही टीका टिप्पणी होऊ द्या, मी त्याची पर्वा नाही करत, आम्ही त्याची पर्वा करणारही नाही आहे. आणि आम्ही सांगतोय, सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं, अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू, कैसा भरेंगा. फार जास्त लोकांची गरज नाही, भगतसिंग आमच्या डोक्यात आहे, फार जास्त लोकांची गरज नाही आहे. 3.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणजे एक तालुका बंदा मेला. अरे एका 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 अधिकाऱ्यांना आम्ही पाहतो 28 लोक मारले गेले, आपण त्याचं घर उद्ध्वस्त केलं, त्याला पूर्ण चिरफाड करा, दुमत नाही, पण 3.5 लाख शेतकरी मेला. आता आम्ही कोणाचं घर पाळायचं ते मुख्यमंत्री सांगा. चौकीदार बेमान हो गया साला. तो काश्मीरमध्ये कामी येत नाही, प्रचंड भ्रष्टाचार वाढतं आणि बोलून कर्जमाफी देत नसल तर सांगतोय आम्ही उद्या तुमच्या दारावर आल्याशिवाय राहणार नाही. चौकीदाराला हे निशा आम्ही इशारा अशा पद्धतीने दिला पाहिजे, ह्या अपेक्षा करतोय. मला जास्त अपेक्षा नाही, मी फक्त शेतकरी म्हणून आलोय, नाहीतर माल्याच उलट्या बोमा होणार तिकडे, मला त्याची काही पर्वा नाही. काही झालं, अख्खं आयुष्य राजकारणाचं बुडलं तरी चालत, पण शेतकरी जिथं जिथं म्हणून आंदोलन करन तिथं तिथं झेंडा आणि धर्म आणि जात आणणार नाही, पक्ष आणणार नाही. एक कार्यकर्ता आणि एक शेतकरी म्हणून हजर राहण्याचा मला तुम्ही जो काही बहुमान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. कारण या शेतकऱ्याच्या आंदोलनात एक शेतकरी म्हणून माझा बाप, माझी माय, माझा भाऊ शेतकरी म्हणून मी इथे सहभागी झालो, मला सहभागी होता आलं, हेच माझ्यासाठी भरपूर आहे. मला वाटते तुमच्याही नेतृत्वात नितीन भाऊ, आप अगर बोलेंगे तो bacchu kadu आपका कार्यकर्ता बन के दौड़ेगा. हमारे तो उसकी क्या परवाह नहीं हमारा, हम उसकी परवाह नहीं करते हैं. कौन बड़ा है और कौन छोटा है, इससे ज्यादा हमारा किसान बड़ा है, किसान बड़ा है. शेतकऱ्याशिवाय आमचं कोणी मोठं नाही आहे. आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत कुठं आहे, जिथं म्हणाल तिथं आणि जिथं चालायला लावान तिथं bacchu kadu हजर आहे. एक कार्यकर्ता म्हणून, एक शेतकरी म्हणून आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.